महापालिकेच्या mahasangram या कार्यक्रमामध्ये आज आपण आलो आहोत नाशिकच्या प्रभाग क्रमांक एकोणतीस मध्ये. हा प्रभाग क्रमांक एकोणतीस यामध्ये पुनर्रचनेनंतर अनेक बदल झाले आहेत. वेगवेगळे वॉर्ड जे आहेत ते पुनर्रचनेनंतर प्रभाग क्रमांक एकोणतीस मध्ये आलेले आहेत. आज आपल्यासोबत भा- भाजपसह इतर सर्व पक्षाचे इच्छुक उमेदवार आहेत. त्यांना आपण विचारणार आहोत की या आगामी निवडणुकामध्ये, महापालिकेच्या निवडणुकांमध्ये नेमकं त्यांची काय भूमिका असणार आहे, कुठली रणनीती ते घेऊन या निवडणुकींना सामोरं जात आहे. आपण सुरुवात करूयात भाजपपासनं. काय सांगणार, काय नेमकं आपली व्यूहरचना आहे या प्रभागातल्या विकास कामांसंदर्भात?
ह्या प्रभागात आमचे आमदार अपूर्वभाऊ हिरे, सीमाताई हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली भरपूर कामं झाले. आज अपूर्वभाऊ यांनी जॉग जॉगिंग ट्रॅक सीमाताई यांच्या निधीत मंजूर झालेला आहे. आमचं केंद्र सरकार आहे, महाराष्ट्र आमचं सरकार. जर नाशिक जि नाशिकमध्ये जर आमचं पूर्ण सत्ता आली राजीव गांधीवर तर आम्ही भरपूर लोकांच्या कोणत्याही समस्या सोडणार नाही. जे मनसेने केलं आज त्यांना निवडून दिलं त्यांनी, पण मनसेवाल्यांनी जे आज एक पण नगर म्हणजे नगरसेवकाला डायरेक्ट गळकी लागलेली, म्हणजे त्यांच्या अक्षरशः कोणी उरलेलं पण नाही. म्हणजे त्यांनी नाशिक जिल्ह्याची पूर्ण फसवणूक केली, त्यांची ब्लू प्रिंट नाशिक जिल्ह्याला दिसली नाही, त्यांचं गोदापार वाहून गेलं. म्हणजे यांनी काहीच कोणत्याच प्रमाणात कामं नाही केले. म्हणजे यांनी डायरेक्ट नाशिकमध्ये तीन तीन आमदार निवडून दिले मनसेचे, यांनी पूर्ण नाशिक जिल्ह्याची पूर्ण फसवणूक केलेली आहे.
भारतीय जनता पार्टी विकास कामं करणार आहे. शिवसेनेकडे काय नेमका अजेंडा आहे ते आपण विचारूयात. शिवसेना नेमका कोणत्या मुद्द्यांवरती, आता युती तर नाहीच आहे, आपण स्वपक्षावरती निवडणुकीला सामोरं जातात, काय नेमका अजेंडा आहे आपला?
अजेंडा असा असेल की भारतीय जनता पार्टीचे आत्ता अंकुश वार्डे यांनी जे सांगितलं, मुद्दा असा आहे की खरं तर ह्या वार्डात पाण्याचा प्रश्न खूप मोठा आहे आणि मागे दोन तीन महिन्यापूर्वी जो नाशकात दुष्काळ पडला त्यामध्ये भारतीय जनता पार्टीने जे पाणी नाशकातलं जायकवाडीला पळवलं, दारू पिणाऱ्यांसाठी यांच्याकडे पाणी आहे पण आमच्या सामान्य नागरिकांना पाणी पिण्यासाठी यांना देता येत नाही, ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. आणि नाशिक शहर हे धरणांचं शहर ओळखलं जातं, तरी सुद्धा नाशकातल्या लोकांना जर पाणी मिळत नसेल तर ही खूप मोठी शोकांतिका आहे. आणि आम्ही युवक म्हणून या प्रभागातले जे सर्व मूलभूत प्रश्न पंचवीस वर्षापासून मागचे जे रखडलेले ते सोडवण्यासाठी कटिबद्ध राहू. शिवसेना हा पक्ष त्याच्यासाठी कटिबद्ध राहील आणि लोकांच्या कामांसाठी भांडत राहील.
अगदी खरे, पाण्याचा प्रश्न हा मूलभूत प्रश्न आहे आणि या प्रश्नाकडे शिवसेना एकदम कटिबद्ध पद्धतीने पाहणार आहे. मनसेची या ठिकाणी सत्ता होती, मनसेला आपण विचारूयात नेमका त्यांचा काय अजेंडा आहे. मला सांगा, मनसे नेमकं कुठल्या अजेंड्यावरती आता निवडणुकीला सामोरं?
खरं तर मगाशी जे सांगितलं बी जे पीच्या उमेदवारांनी की म- मनसेच्या नाशिककरांची फसवणूक केली, मी तर असं म्हणेल की जे मनसेने नाशिक नाशिक शहरासाठी केलं आहे, म्हणजे फक्त सत्तर वर्षापासून ह्या लोकांनी फक्त रस्ते, लाईट, पाणी यावरच भांडले आहेत.
इतर समस्या यांना कधी दिसल्याच नाहीत, परंतु पहिलं असं शहर नाशिक आहे की जिथे बोटनिकल गार्डनसारखे, चिल्ड्रन पार्कसारखे मोठे मोठे प्रकल्प इथे आलेले आहेत आणि त्यामुळे नाशिकचा चेहरा मोहरा बदलला आहे. पूर्ण महाराष्ट्रात एकमेव शहर असं आहे. मी त्यांना अजूनसुद्धा इथे चॅलेंज करतो की त्यांनी नाशिकसारखं एक तरी शहर महाराष्ट्रात दाखवावं. आणि हा सगळा जो विकास झाला आहे फक्त माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या दूरदृष्टिकोनातून झाला आहे. राहिला प्रश्न पाण्याचा, आता हे जरी पाण्याचा प्रश्न बोलताय, परंतु राजसाहेबांनी मागील दोन वर्षापासून मुकणे धरणाचा एवढा मोठा प्रोजेक्ट एवढा मोठा प्रोजेक्ट त्यांनी राबवला आहे की मागच्या पुढच्या पन्नास वर्षात पाण्याचा प्रश्न हा पाण्याचा प्रॉब्लेम येणार नाही. आणि हे फक्त फक्त राज ठाकरेंच्या दूरदृष्टिकोनातून झाला आहे. आणि पुढचा जो आमचा आता एजेंडा आहे, आम्ही आता रस्ते लाईट पाणी तर तुम्ही जिकडे तिकडे पाहिलं नाशिक एकदम उत्तमरित्या तयार झालेला आहे, पण आता याच्या पुढे जे प्रॉब्लेम आहेत ते महिला सबलीकरणाचे आहेत, युवकांना रोजगाराचे आहेत, असे मोठे मोठे प्रश्न आहेत जे आम्ही ह्या माध्यमातून सांभाळणार आहोत आणि करणार आहोत.
ठीक आहे, अगदी खरं आहे. मोकणे डॅमच्या माध्यमातून पाण्याचा प्रश्न सोडवला असं मनसे चॅलेंज करत आहे. काँग्रेसची नेमकी काय भूमिका असणार आहे? कारण काँग्रेस पण महत्वाचं या ठिकाणी पक्ष आहे, काँग्रेसचे देखील उमेदवार आहेत या रणनीतीमध्ये. काय सांगणार, काँग्रेसची नेमकी काय भूमिका असणार आहे?
या सिडको विभागामध्ये गेल्या पंधरा वर्षापासून मी नगरसेवक म्हणून ह्या भागामध्ये जनतेचे प्रश्न सोडवण्याचं काम खऱ्या अर्थाने केलेलं आहे. ज्या भागामध्ये मी नगरसेवक पंधरा वर्ष काम केलं त्या भागामध्ये जलकुंभ असतील, संभाजीराजे इंडोर स्टेडियम असेल, स्वामी विवेकानंद जलतरण तलाव असेल, महिलांचं सबलीकरण व्हावं यासाठी महिलांना एक मोठं मार्केट, महिला मार्केट, सावित्रीबाई फुले महिला मार्केट निर्माण केलेलं आहे. ज्या ठिकाणी मंदिर असेल त्या ठिकाणी सभागृह, पाण्याच्या लाईनी असतील, उद्यानं असतील, असे विविध कार्यक्रम माझ्या कारकिर्दीमध्ये मी केलेला आहे. आणि आजच्या परिस्थितीमध्ये हा प्रभाग जो एकोणतीस आहे त्यामध्ये मी इच्छुक उमेदवार आहे. माझा जो पूर्वीचा प्रभाग होता तो राखीव झाला असल्या कारणाने या भागातून मी काँग्रेस पक्षातर्फे उमेदवारी करत आहे. आणि नक्की याच्यामध्ये जनतेचे जे काही प्रश्न असतील, कामगारांचे प्रश्न असतील,
हो, पण आतापर्यंत जनतेचे प्रश्न सोडवले गेले नाही अशा जनतेच्या तक्रारी आहेत. आपण नेमकं आता परत त्याच प्रश्नांवरती कसं काम करणार?
या भागामध्ये जे विद्यमान नगरसेवक होते त्या विकास कामं करण्याच्या बाबतीत ते कमकुवत पडलेले. त्यांनी ज्या पद्धतीनं जनतेला जनतेची फसवणूक केलेली आहे, खऱ्या अर्थाने त्याची जागा, त्यांनी जी फसवणूक केली ती जागा त्यांना दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि पुढील काळामध्ये खऱ्या अर्थाने आज आपण बघितलं या शहरामध्ये या पक्षातून त्या पक्षातून त्या पक्षातून त्या पक्षात हे जे काही चाललेलं आहे, मला वाटतं मतदार त्यांना नक्की त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
ठीक आहे, आपण राष्ट्रवादीकडे जाऊयात. राष्ट्रवादीची काय भूमिका असणार?
राष्ट्रवादीची भूमिका या नाशिक जिल्ह्याचे विकास पुरुष आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेबांनी या नाशिक जिल्ह्याचा जो विकास केलेला आहे तो पूर्ण आशिया खंडात असा अधोरेखित विकास केलेला आहे आणि तो दूरदृष्टीने विकास केलेला आहे. मी या सर्व पक्षाच्या नेत्यांना आणि उमेदवारांना सांगू इच्छितो की यांनी सुद्धा आमचं आचरण घ्यावं आणि या पक्षाचा जो अजेंडा होता श आमच्या भुजबळ साहेबांनी आमच्या भुजबळ साहेबांनी या नाशिक जिल्ह्याचा विकास केला, करोडो रुपयाचा निधी आणला या नाशिक जिल्ह्यामध्ये. यांनी यांनी काय काम केलं यांनी सांगून दाखवावं.
या ठिकाणी काय काम, भुजबळांचं नाव जरी घेतलं तर ठीक आहे, आपण एक काम करूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नाशिकच्या प्रभाग क्रमांक एकोणतीस मध्ये आपण आपल्यासोबत या ठिकाणी जनता देखील आहे. आपण जनतेला विचारूया की खरोखर नेमक्या काय मूलभूत प्रश्न होते, ते सोडवलेत का आहे, ते आपण विचारूयात. काय
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने बॉटनिकल गार्डनचं एकदम थाटामाटात उद्घाटन केलं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ते बॉटनिकल गार्डन अक्षरशः बंद होतं. ही एक खेदाची गोष्ट आहे. आणि या ठिकाणावरून जोही कोणी नगरसेवक निवडून येईल, तर जे नगरसेवक निवडून आले त्यांनी काय केलं होतं की मला ह्या भागातून मतं पडले नाही म्हणून मी ड्रेनेजचं काम करणार नाही. आमच्या शिवपुरी चौकाच्या बॅक साईडचा एरिया जो आहे त्या एरियात असं झालं की नगरसेवक म्हणायचे की ह्या एरियातून मला मतदान पडलेलं नाही, त्यामुळे मी इथले कामं करणार नाही, ड्रेनेजचे कामं नाही, नागरिकांचे कुठलेच कामं केलेले नाहीत नगरसेवकांनी.
सिडकोचा हा खरं तर प्रभाग क्रमांक एकोणतीस जो आहे यामध्ये सिडकोचा अनेक परिसर येतो, त्यामुळे या ठिकाणी बाहेरून आलेले जे काही नागरिक आहेत त्यांचा देखील निवास या ठिकाणी भरपूर आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी रोजगाराचा प्रश्न, तरुणांचा प्रश्न हा देखील मूलभूत आहे. नागरिकांच्या मूलभूत समस्या देखील आहेत. काका, काय वाटतं अजून कोणत्या अडचणी आहेत या प्रभागातल्या की ज्या सोडवल्या गेल्या पाहिजेत?
पहिली अडचण तर अशी आहे की ती सगळ्यांना काळाची गरज असल्या कारणामुळे स्वच्छता या प्रभागामध्ये मला दिसतच नाही आहे. आणि जवळपास तुम्ही पाहत असाल तर हा डेंगू हा एक मच्छर जो आहे तो काही असा बघत नाही की हा काँग्रेसवाला आहे ना, हा राष्ट्रवादीवाला आहे ना, हा अमुक पक्षाचा आहे. तेवढ्यासाठी तर माझं एक म्हणणं आहे की स्वच्छताची ही काळाची गरज आहे. आता मी जोपर्यंत पंधरा दिवसापासून या वार्डमध्ये फिरत असताना बरेचसे मूलभूत सुविधा आहे ना पब्लिकच्या पेंडिंग पडलेल्या आहे. कधी कधी ताई मला सांगत राहता, अहो भाऊ तुम्ही ह्या रस्त्याने जाताय, तुम्हाला काही दिसतंय का? मी म्हटलं.
म्हणजे एकंदरीत या ठिकाणी प्रभागामधल्या अडचणी खूप मोठ्या आहेत, परंतु प्रत्येक उमेदवारानं त्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्याकडे प्राधान्याने बघितलं पाहिजे. कारण मगाशी काकांनी सांगितल्याप्रमाणे डेंग्यूचा मच्छर हा कधीही कोणत्या प्रभाग कोणत्या पक्षाचा उमेदवाराचा माणूस आहे का हे विचारत नाही, तो चावतो. आणि त्यामुळे खरं अर्थानं या प्रभागाची आपण परिस्थिती बघितली तर या ठिकाणी अस्वच्छतेचं प्रमाण अधिक आहे, ते अजूनपर्यंत सोडवलं गेलं नाहीये. भाजपवाल्यांना आपण विचारूयात, काय सांगणार आपण, भाजपमध्ये अशी कोणती अजेंडे आहेत की या स्वच्छतेवरती आपण काम करू शकतो?
या ठिकाणी प्रभाग क्रमांक एकोणतीसमध्ये गेली ज्या ज्या वेळेस नाशिक शहर हे महानगरपालिकेमध्ये विलीन झालं आणि या ठिकाणी महानगरपालिकेची स्थापना झाली तेव्हापासनं तर आजपर्यंत ह्या प्रभागाने हा जो प्रभाग आता एक पंच शेहेचाळीस अठ्ठेचा चौवेचाळीस त्रेचाळीस हे जे काय मिळून प्रभाग झालेला आहे, ह्या प्रभागामध्ये ह्या परिसरातील नागरिकांनी आत्तापर्यंत काँग्रेस, राष्ट्रवादी शिवसेना आणि मनसे ह्या लोकांना निवडून दिलं, पण ह्या लोकांनी ह्या प्रभागामध्ये कुठलंही विकासाचं काम केलं नाही आणि लोकांची दिशाभूल केली. आणि त्याच्यानंतर ह्या लोकांना प्रत्येक वेळेस जाणीव व्हायची, इलेक्शन झाल्यानंतर पाच वर्ष परत पाच वर्ष निवडणुकीला परत सामोरं जायच्या वेळेस ह्या लोकांना जाणीव व्हायची लोक आपल्याला परत निवडून देणार नाही. तर ह्या प्रत्येक माणसाने दुसऱ्या पक्षात प्रवेश करून त्या वातावरणावर निवडून येण्याचा प्रयत्न केला. पण
पक्षप्रवेश केल्याचा आरोप केला जातोय, आपण या आरोपाचं नेमकं काय उत्तर आहे ते देखील जाणून घेऊयात. सांगा, शिवसेनेच्या माध्यमातून काय सांगा?
यांनी सांगितलं का बुवा सेनेवाले, राष्ट्रवादीवाले आणि मनसेवाले येतात. सिडको आणि सातपूर मिळून भारतीय जनता पार्टीचे किती नगरसेवक आहेत यांनी फक्त ह्या ठिकाणी जाहीर करावं. लो जनता यांना का नाकारते आहे, जनता यांना का नाकारते आहे याचं कारण यांनीच दिलं. संपला विषय.
नाही, मला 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 एक दोन मिनिटं तुम्ही तुम्ही अगोदर आपण स्वच्छतेचा प्रश्न गंभीर आहे, स्वच्छतेच्या प्रश्नावर बोलूयात.
एकंदरीत तो एकोणतीस प्रभागात इथं एक दोन मिनिटं स्वच्छतेसाठी इथं आता सध्याचा नगरसेवक आहे, ज्या इथं आपण उभा आहे इथं तो पक्ष आता मनसेचा नगरसेवक होता, आता तो येता थोड्या दिवसात तो शिवसेनेत गेलेला आहे. त्याच्यामुळे इथं बाजूला नाला आहे, इथं त्यांनी इतकं बारकाईने लक्ष दिलं पाहिजे होतं की ते लोकांची इतकी भयानक परिस्थिती आहे. बाजूला तुम्ही नाल्याचा विचार केला तर तुम्ही त्याची बाजूला गेलं तर शूटिंग करून घेऊ शकता. तर यांनी त्याच्या त्या ठेकेदाराला पण कुठल्या प्रकारे काय काय गोष्टी केलेल्या आहेत. स्टँडिंगला तो विषय आला होता, तो स्टँडिंगला पण विषय यांनी तो थांबवला आहे. यांना लोकांची काळजी नाही, यांना यांचे घरं भरायचे ह्याकरता फक्त हा तो स्वच्छतेचा जो टेंडर निघालं होतं तर ते टेंडर थांबवलं, ते टेंडर आचारसंहितेचे आत्ता ते मंजूर झालं.
ठीक आहे, आपण मनसेकडे जाऊयात. मनसेवरती आरोप केला गेलाय, मनसेचं त्यांनी पक्षांतर केलंय. सगळ्यात महत्वाचं, मनसेवरती आरोप केला जातोय, आपल्या पक्षातले ते अधिकृत उमेदवार होते त्याचा त्यांनी पक्षांतर केले, परंतु मनसेने कामं केली नाहीत. खरं
मनसेने कामं केले नाही साफ खोटं आहे. मनसेने भरपूर कामं केलेले आहे. नाशिकचा चेहरा मोहरा आणि नवनिर्माण पूर्ण नाशिकचा राज साहेबांच्या माध्यमातून घडलेलं आहे. नाशिकमध्ये बॉटनिकल गार्डन बनवलेलं आहे. तेच पेलिकन पार्कच्या संदर्भात म्हटलं गेलं तर बॉटनिकल गार्डन हे जागतिक लेवलचं बॉटनिकल गार्डन आहे. जर पेलिकन पार्क महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या हातात दिलं तर पेलिकन पार्क हे बॉटनिकल गार्डन सारखा विकास घडू शकतं, तिथं उद्यान मोठं होऊ शकतं.
आपण एक एक प्रश्नावरती बोलूयात. स्वच्छतेचा प्रश्न गंभीर आहे. या प्रभागातल्या स्वच्छतेच्या प्रश्नावरती काँग्रेसने काही रणनीती आहे का? तुम्ही पण या निवडणुकीमध्ये आपण उमेदवार होतात, नेमकं या स्वच्छतेच्या मुद्द्यावरती काही विकास कामाच्या दृष्टिकोनाने आपण प्रयत्न केलाय का?
महत्त्वाचा विषय असा आहे की हा मुद्दा भाजपवाल्यांचा मुद्दा आहे, स्वच्छ भारत, परंतु त्या ठिकाणी ते पूर्ण या शहरामध्ये पूर्ण देशामध्ये कमकुवत पडलेले, कुठलाही विषय त्यांच्याकडून होत नाही, फक्त भाषणं ठोकतात, याच्या पलीकडे काहीच करत नाही. दुसरी गोष्ट, सिडको विभागामध्ये मुस्लिम बांधवांचा कब्रस्थानाचा विषय अत्यंत महत्त्वाचा विषय होता. अनेक मुस्लिम बांधवांनी राजीव गांधी भवनमध्ये कब्र प्रे-, प्रेत आणलेले होते की आमचा प्रश्न तात्काळ मार्गी लावा, पण खऱ्या अर्थाने नगरसेवक असताना महासभेमध्ये महासभेमध्ये मुस्लिम बांधवांच्या भावना लक्षात, तीव्र भावना लक्षात घेऊन खऱ्या अर्थाने महासभेत आवाज उठावून पांडवलेण्याच्या पायथ्याशी कब्रस्थानाची जागा उपलब्ध करून दिलेली आहे.
स्वच्छतेचा प्रश्न गंभीर आहे. अभ्यासिका आणि आरोप प्रत्यारोपांचा देखील या ठिकाणी फेरी सुरू राहणार आहेत. गोंधळ देखील या कार्यक्रमामध्ये सुरू आहे. मी एक छोटा ब्रेक घेतो. ब्रेक नंतर आपण पुन्हा महापालिकेच्या महासंग्राममध्ये प्रभाग क्रमांक एकोणतीस मधल्या या प्रश्नांना अजून परत सामोरं जाणार आहोत. महापालिकेच्या प्रभाग क्रमांक एकोणतीस मध्ये आपण आहोत. नागरिकांचे मूलभूत प्रश्न अनेक आहेत. पुन्हा एकदा नागरिकांना आपण विचारूयात की कोणते मूलभूत प्रश्न त्यांना सोडवणं हे अपेक्षित वाटतंय. काय सांगणार, काय मूलभूत प्रश्न आहे?
आता हे जेवढे पण उमेदवार उभे सगळे म्हणता पाणीचा प्रश्न, हा प्रश्न. पाच वर्ष कुठं जाता? कॅलेंडर वाटले, पाच वर्ष कॅलेंडर कंटिन्यू वाटत नाही, पाच वर्ष कॅलेंडर वाटा. म्हणजे तुम्ही जेव्हा इलेक्शन मतदान जेव्हा आपल्याला ठोकायचं त्या टायमाला तुम्ही जनतेला विचारता तुमची समस्या काय, चार वर्ष कुठं जाता? म्हणजे आज आमची गरज आहे.
तुम्ही काय सांगणार, नेमके काय अडचणी आहे?
माझा सर्व राजकीय पक्षांना हाच महत्त्वाचा विषय आहे, कारण नाशिक नवीन नाशिक म्हटलंय, नाशिक नाही नवीन नाशिक झालेलं आहे. याच्यामध्ये वेगवेगळे मुद्दे होते, पण याच्या अगोदर शिवसेने सत्ता येऊन समस्या भरपूर आहे.
समस्या काय, समस्या सांगा.
ड्रेनेजची समस्या आहे, पाण्याची समस्या आहे, लाईटची समस्या आहे. फक्त आश्वासनं आणि भूलथापा देऊन हे लोक मतं मागतात.
ठीक आहे, आश्वासन आणि भूलथापा देऊन हे मतं मागण्यासाठी येतात. यांनी सांगितल्याप्रमाणे प्रभागातल्या अनेक समस्या आहेत, मूलभूत प्रश्न आहेत. प्रभागातल्या या समस्यांसंदर्भातले आश्वासनं द्यायला प्रत्येक उमेदवार या ठिकाणी येतो, पण केव्हा येतो तर ज्यावेळेस निवडणुका समोर येतात तेव्हा येतात, असा घणाघाती आरोप या ठिकाणच्या रहिवाशांनीच दिलेला आहे. उमेदवारांचं नेमकं काय म्हणणं आहे ते पुन्हा एकदा आपण विचारूयात. काय वाटतं तुम्हाला, एनसीपी खरंच निवडणुकांना सामोरं जाऊनच तोंडावर असलं तेव्हा जातं?
आम्ही तर नेहमी विकासाला साथ दिलेली आहे. मी काल पण बोललो, प्रभाग एकोणतीस मध्ये या प्रभागात दोन देशीचे दारू दुकानं आहेत, जे लोकांचे घरं उद्ध्वस्त झाले, ज्या लोकांच्या घरात रात्री चूल पेटत नाही, या नगरसेवकांनी या प्रभागात जेव्हा काम केले, फक्त ते रस्ते अगोदर बनवले आणि दुसऱ्या महिन्यात उखडून गेले, नाही का?
ठीक आहे, तुम्हाला काय वाटतं, काँग्रेस म्हणून तुम्हाला काय वाटतं,
आम्ही म्हणजे जे काही अ, लोकांच्या जरी समस्या असेल, आम्ही खुर्ची म्हणून नाही तर पण आम्ही नागरिकांकडे आम्ही कामं म्हणूनच त्यांच्याकडं जातो. म्हणजे आमच्या पूर्ण समस्या आम्ही कामाच्या याच्यातूनच त्यांच्यापर्यंत मतं मागण्यासाठी तर आम्ही जातच नाही, पण आम्ही कामाचा समस्या म्हणूनच जातो.
कामाच्या समस्या म्हणून मनसेला काय सांगतात, काय खरंच तुम्ही खरंच समस्या सोडवता?
हो, कारण की आम्ही गेल्या पाच वर्षापासून बघा, तुम्हाला सांगतो मी, पाच वर्षापासून एकही आरोप झाला का आज मनसेवर भ्रष्टाचाराचा? आणि पूर्ण विकास झालेला आहे.
पण मनसेने कामं केली नाहीयेत असा आरोप आहे.
नाही, तुम्ही जर विचार केला तर पाण्याचा प्रश्न सोडवला आहे. दोनशे सहासष्ट कोटीची जी मुकणे धरणातून थेट पाईपलाईन योजना झालेली, दोनशे घंटागाड्या झालेल्या आहेत, एकशे ब्याण्णव कोटीचे रस्ते झालेले आहे, साडेचारशे कोटीचे रिंग रोड झालेले.
नाही, पण महत्वाचा म्हणजे स्वच्छतेचा प्रश्न आहे, तो सोडवलेला नाही मनसेने, खरं आहे का?
स्वच्छताचा प्रश्न जवळजवळ पूर्ण नाशिक स्वच्छ आहे. मी अजून सांगतो तुम्हाला की आता बीजेपीची सत्ता महाराष्ट्रात आहे, असं नाशिकमध्ये नाशिक सारखं शहर त्यांनी कोणतं घडवलं? असं जवळजवळ अडीच वर्ष व्हायला आले, यांनी एक तरी शहर घडवलं.
ड्रेनेजचा प्रश्न महिलांच्या स- गंभीर आहे की पाण्याचा प्रश्न असतो, काय वाटतं?
पहिली पाण्याचा बी प्रश्न सोडवलाय राज साहेबांनी. आणि दुसरी गोष्ट, हे म्हणतात साहेबांनी काय केलं काय केलं. पहिले तर अठरा महिने इथं आयुक्त नव्हता. आयुक्त नसल्यानंतर माणसांनी करायचं काय? आयुक्त नसल्यानंतर कुठलेच कामं करू शकत नाही. दुसरी गोष्ट, आयुक्त बसवला नाही. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी काय केलं, कामं केले आम्ही, पण यांनी आरोप करायचे यांना सवय झालेली आहे. रात्री ओरड करत होते, भुकेल्याची भूक तानेल्याची ताण आपण जाणायचं, पण भुकेल्याची भूक गुजरात पर्यंत ताणायची का? ताण
ठीक आहे, ठीक आहे. आपण एकदा पुन्हा एकदा शिवसेनेला विचारूयात, काय वाटतं तुम्हाला, हे मनसेने खरंच कामं केली नाही?
अठरा महिने आयुक्तच नव्हता.
माझं एक म्हणणं आहे, मनसेने आणि बीजेपीने आत्मपरीक्षण करावं. अडीच वर्ष एकत्र सत्ता भोगतात आणि एकमेकांवर आरोप करतात, ही लाजीरवाणी बाब आहे. शिवसेना, एक मिनिट, शिवसेना हे मतांचं राजकारण कधीच करत नाही. आम्हाला बाळासाहेबांची शिकवण आहे, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. गेली वीस वर्ष सत्ता असताना, गेली वीस वर्ष असं सत्तांना पाण्याचा प्रॉब्लेम नाशिकमध्ये कधी झाला नाही. या पाच वर्षात जे नाशिककरांनी भोगलं, नाशिककर कधी विसरणार नाही, लक्षात ठेवायच्या नंतर.
भूषण देवरे, तुम्ही मला एक सांगा, खरोखर या प्रभागातल्या समस्या सोडवल्या गेल्या आहेत का नाही?
नाही नाही, भरपूर समस्या आहे. जसं का पेलिकन पार्कचा अं, भरपूर मोठी समस्या आहे. तिथे पेलिकन पार्क म्हणजे कचरा कुंडी झालेली आहे. आता या एकोणतीस प्रभागामध्ये जवळपास उत्तर महाराष्ट्रातले भरपूर लोक राहतात, त्यांच्यासाठी बस स्थानक नाही आहे. मग मला असं वाटतं की अ, पेलिकन पार्कऐवजी तिथं मोठ्या याच्यात बस स्थानक उत्तर महाराष्ट्रातल्या लोकांसाठी झालं पाहिजे.
काय वाटतं, खरंच ड्रेनेजचा प्रश्न, स्वच्छतेचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न हे मनसेने मनसेच्या काळात सुटले नाहीत का?
शंभर टक्के सुटलेले नाही आहेत. आता स्वच्छतेचा तुम्ही आता विषय घेतला, घंटागाडी हा प्रकल्प इतक्या दिवस प्रलंबित यांनी ठेवला, तो का प्रलंबित ठेवला हे मनसेच्या ह्याच्यात विचारलं पाहिजे. तसं पेलिकन पार्कचा विषय घेतला, पेलिकन पार्कचा विषय सुद्धा हा मोठ्या स्वरूपात आता मार्गी लागलेला, आचारसंहिता लागल्यामुळे तो गिरीश भाऊ महाजन पालकमंत्री नाशिकचे, तसेच स्थानिक आमदार सीमा हिरे, अपूर्व हिरे आमदार यांनी तो पाठपुरावा विधान भवनात मांडून त्याची पूर्ण शहानिशा क्लिअर होऊन ते कॉन्ट्रॅक्टरबरोबर तिथे जे न्यायालयाने तो प्रश्न होता तो आता तो सुटलेला आहे, पण आचारसंहिता लागल्यामुळे तो काही कारणास्तव तो थांबून गेलेला आहे. तरी तो एखादो एखाद्या महिन्यात तो पूर्ण होईल आणि तिथं जो काही प्रकल्प पूर्ण करायचा आहे तो एखाद्या दोन दिवसात तो पूर्ण होईल. तो.
आपण पुन्हा एकदा शिवसेनेकडे जाऊयात. काय तुमचं यांचं देखील म्हणणं आहे, पण घंटागाडीचा प्रश्न आहे, काय वाटतं घंटागाडीच्या प्रश्नावर खरोखर शिवसेना असेल किंवा मनसे असेल काम करू नाही शकली?
कुठल्याच प्रश्नावर मनसे किंवा बीजेपी काम करू शकलेले नाही. आत्ताचा जो प्रभाग आहे, आत्ता आता आपण ज्या प्रभागात उभा आहोत तिथनं तिथून मागे डॉक्टर अपूर्व हिरे हे या प्रभागाचे नगरसेवक आहेत आणि त्या भा त्या भागापर्यंत सावता रायगड चौकापर्यंत कॉन्क्रिटीकरण रस्त्याचं होतं, तिथून पुढे कॉन्क्रिटीकरण होत नाही. या प्रभागातले नागरिकांचा प्रश्न आहे की ते का होत नाही, तो रस्ता का होत नाही, ड्रे ड्रेनेजचा.
मूळ रस्ता आहे.
ठीक आहे, मला मला एकच म्हणायचं आहे, मला एकच सांगायचं आहे, तुमचे जे काही प्रश्न महत्वाचे मुद्दे मांडायचे ते कॅमेरा समोर मांडा. कॅमेरा जर कधी समोरचा दुसरा उमेदवार बोलत असेल तर तुम्ही ओरडू नका. तुमचा मुद्दा हा ठीक आहे, उत्तर द्या तुम्ही.
जे मगाशी शिवसेनेवाल्यांनी सांगितलं की नाशिकचा विकास झालेला नाही, मी आता यांना सांगतो की यांनी मुंबईत वीस वर्षापासून सत्ता यांची आहे आणि मुंबईची हालत सगळा मीडिया दाखवतोय. आज सुद्धा यांनी नाशिक आणि मुंबईची यांनी मुंबईची तुलना करावी. आणि राहिला प्रश्न बीजेपीचा, बीजेपीचा बीजे बीजे दोन मिनिटं दोन मिनिटं राहिला राहिला थांबा दोन मिनिट दोन मिनिट थांबा. राहिला प्रश्न बीजेपीचा, राहिला प्रश्न बीजेपीचा, बीजेपीने बीजेपीचे बाकी ठिकाणी पण आमदार आहेत, मग फक्त नाशिकच्याच आमदारांनी काम केलं का, बाकीच्या आमदारांनी काम नाही केलं का?
मला एक सांगा, मला एक सांगा, माझं एकच म्हणणं आहे, मनसेने कामं केली आहे, मनसेनं कामं केल्याचा दावा केलेला आहे, म्हणून मुंबईच्या लोकांना मनसे मनसेमधने काय कामं केली ते दाखवायला आणलं जातं. आता पुन्हा तुम्ही म्हणतात की मुंबईमध्ये काहीच कामं झाली नाही आहेत. तुम्हाला असं वाटत नाही की तुमच्याच वाक्यांमध्ये विरोधाभास आहे?
आमच्या वाक्यात नाही, आमच्या वाक्यात विरोधाभास नाही. आम्ही मुंबईच्या पब्लिकला दाखवायचा प्रयत्न करतो की नाशिकमध्ये मनसे त्याच्या हातात सत्ता आल्यानंतर काय बदल.
काय वाटतं तुम्ही सांगा.
मला एक मला मनसेवाल्यांची क्यू येते, हे शिवसेनेवर आरोप करतात वीस वर्ष शिवसेनेने मुंबईत काय केलं. हे माझे मित्र मनसेवाले कधी फॉरेनमध्ये गेले नसतील, भारताची ओळख ही मुंबई आहे म्हणून यांना ती माहिती नसेल.
सगळ्यात महत्त्वाचं, या नागरिकांच्या समस्या तितक्याच तिखट आहेत, तितक्याच अडचणी मोठ्या आहेत. या समस्या संपणार नाहीयेत, परंतु आता या उमेदवारीसाठी इच्छुक उमेदवारांच्या नेमक्या काय अजेंडे असणार आहेत हे आपण सगळ्यांना विचारणार आहोत. सगळ्याच पक्षाच्या उमेदवारांना आपण त्यांचे अजेंडे विचारणार आहोत. तुमचा अजेंडा काय आहे सगळ्यात थोडक्यात सांगा.
आता या ठिकाणी माझे मित्र
मला फक्त अजेंडा सांगा. अजेंडा
मी या प्रभागामध्ये जो मूलभूत प्रश्न आहे, स्वच्छ पाणी आमच्या सर्व नागरिकांना मिळालं पाहिजे आणि ते चोवीस तास पाणी मिळालं पाहिजे. त्यानंतर आमच्या प्रभागामध्ये जी अस्वच्छता आहे त्याच्यामध्ये म्हणजे सर्व प्रभाग हा स्वच्छ राहिला पाहिजे, तरुणांना या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे आणि माझा प्रभाग भयमुक्त राहिला पाहिजे गुंडगिरीतून. माझा
तुमचा काय नेमकं अजेंडा काय?
प्रभाग क्रमांक एकोणतीस मध्ये सर्वात मोठा मुद्दा म्हणजे, एक मिनिट जरा, प्रभाग क्रमांक एकोणतीस मध्ये हा सर्वात प्रश्न बेरोजगारीचा आहे, साफसफाईचा प्रश्न, लाईटीचा प्रश्न व लोकांचे जे मूलभूत प्रॉब्लेम आहे ते पूर्णपणे सर्वस्वी सोडवण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करणार.
तुमचा
जो पेलिकन पार्कचा मुद्दा आहे तो कोर्टात चालू आहे, पण त्याला आहे ना जे आर सेक्टरचे घर आहे तिथे त्यांना आहे ना सुरक्षाच नाही. तिथे साप विंचू हे काही निघतं. तिथं आहे ना वॉल क कोर्टाची परमिशन घेऊन वॉल कंपाऊंड बनवण्याची गरज आहे, म्हणजे सुरक्षा भिंत बनवण्याची गरज आहे. तो एक
ते कामं तुम्ही करणार आहात.
या एकोणतीस प्रभाग असा भौगोलिकदृष्ट्या थोडा मोठा झालेला आहे. इथे अशा बघितल्या तर खूप प्रकारच्या समस्या इथे आहेत. इथं सिडको बसून आज जवळजवळ प पंचवीस ते तीस वर्ष झाले आहेत. इथं ड्रेनेज लाईन ज्यापासून त्या पहिल्यापासून ज्या झालेल्या आहेत त्याच आहे, पाण्याच्या लाईन त्याच आहे. <clears throat> त्या लाईन नवीन करून व्यवस्थित लोकांच्या वरच्या फ्लोअरपर्यंत पाणी गेलं पाहिजे, ड्रेनेज व्यवस्थित झालं पाहिजे. तसे की इथं मोठ्या
एकंदरीत पाण्याचा प्रश्न तुम्ही जो आहे तो प्राधान्य सोडा. तुमचा काय नेमका अजेंडा आहे?
मी युवा सेनेचा उपमहानगर युवा अधिकारी योगेश पाटील. प्रभाग क्रमांक एकोणतीस मध्ये आतापर्यंत कुठलेही कामं झालेले नाहीये. आम्ही पहिला प्रथम ड्रेनेज लाईन, पाणी, महिलांचं संरक्षण आणि उद्यान याच्यावर सर्वात जास्त आम्ही लक्ष देणार आहे.
अच्छा, तुमचा काय अजेंडा आहे?
मी माधुरी सतीश खैरनार. आमच्या पक्षाचं जे धोरण आहे ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, या याच्या ह्या धोरणावर मी पूर्ण प्रभागाचा विकास करणार. आणि जेव्हा वीस वर्षापूर्वीच्या ज्या ड्रेनेज लाईन आहे त्या बदललेल्या नाही. मुख्यतः आमच्या प्रभागामध्ये ड्रेनेजची खूप मोठ्या प्रमाणात समस्या आहे, ती समस्या मी मिटवण्याचा प्रयत्न करेन.
अगदी खरं. तुमचा काय नेमका अजेंडा असणार?
मी पेलिकन पार्कचा जो प्रश्न असेल, जो मागील पंधरा वीस वर्षापासून प्रलंबित आहे, तो सोडवण्यासाठी मी पहिल्या पाच वर्षात कटिबद्ध राहील. आणि मी विद्युत अभियंता असल्यामुळे भूमिगत तारांचा जो प्रश्न आहे तो पहिल्या बारा महिन्यात सोडवेन. तेरावा महिना जरी उगवला तरी मी माझ्या पदाचा राजीनामा देईन, एवढीच एक छोटी गोष्ट.
तुम्ही काय सांगा?
आज प्रभाग क्रमांक एकोणतीस हा जुना नवीन सिडको जुनं सिडको एकत्र होऊन ह्या प्रभागात सगळ्यात मोठ्या समस्या आहे रस्त्यांच्या. जे अंतर्गत रस्ते यांनी ज्या ज्या रस्त्यांवर काम केलं, डांबरीकरण असताना त्याच्यावर कॉन्क्रीट केलेलं आहे, म्हणजे ही समस्या फार मोठी आहे. रस्ते वरती आणि घरं खाली गेलेले आहेत, म्हणून हा सगळ्यात मूळ मुद्दा आपल्याला आहे, तो आम्ही सॉल्व्ह करणार आहे शिवसेने माध्यमातून. आणि दुसरा विषय गोष्ट माझ्या मित्रांनी सांगितलं, ड्रेनेजची लाईन ही पंचवीस वर्षापूर्वी जी टाकली होती ती आज पण तीच आहे आणि लोकसंख्येची जी पाचपट वाढलेली आहे, त्याचा त्यांनी विचार केलेला नाही नगरपालिकेने, म्हणून त्याच्या मुद्द्यावर आम्ही प्रारूपपणे काम करणार.
तुमचा काय अजेंडा असणार?
मी प्रभाग क्रमांक एकोणतीसमध्ये नागरिकांच्या मूलभूत गरजांवर भर देणार आहे, जसं की रस्ते, वीज, पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे. उच्च दबावावर पाणी येत नाही, म्हणजे भरपूर नागरिकांचा कंप्लेंट आहे की उच्च दबावावर पाणी येत नाही, अस्व आणि अस्वच्छता, या तिघी चारी मुद्द्यावर मी या निवडणुकीत पुढे जाणार आहे.
मला असं वाटतं की रस्ते, लाईट, पाणी हा कोणताही नगरसेवक आला त्याला ते काम करणं आहेच आहे, परंतु प्रामुख्याने मी आतापर्यंत सात आठ हजार तरुण मुलांना रोजगार दिलेला आहे. मी रोजगार ह्या विषयावर विशेष लक्ष देऊन महिला सबलीकरणासाठी सुद्धा मोठमोठे जे महोत्सव आहे ते भरवून त्यांना त्यांचं सबलीकरण करेल. आणि विशेष म्हणजे हा प्रभाग जवळजवळ सत्तर टक्के कामगारांचा प्रभाग आहे आणि त्याच्यामुळे कामगार कुटुंबाला घर, घरकुल योजना, घरं कसे मिळतील यासाठी मी प्रामुख्याने प्रयत्न करणार आहे.
या नवीन प्रभाग एकोणतीसमध्ये भूमिगत तारांचा प्रश्न मी मार्गी लावणार आहे. त्याचप्रमाणे जे काही उघडे नाले आहे ते नाले बंदिस्त करण्याचं काम पुढील काळामध्ये करणार आहे. या ह्या प्रभागामध्ये जी गुंडगिरी माजलेली आहे त्या गुंडगिरीला आळा घालण्याचं काम करून सी सी टी व्ही कॅमेरे पूर्ण प्रभागामध्ये बसवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्याचप्रमाणे ह्या विभागामध्ये दोन टाईम मुबलक पाणी मिळेल.
ठीक पाण्याचा प्रश्न.
या प्रभागामध्ये जे काही उमेदवार होते कुठल्याही कामं झालेले नाहीये. सर्वात पहिलं तर ड्रेनिंगचे काम आहे, ज्या गल्लीत जा ते पाणीच पाणी आहे. म्हणून आम्ही जर निवडून आलो तर पहिल्या ड्रेनिंगची आणि महिलाच्या समस्या ह्या आम्ही पूर्ण सॉल्व्ह करू.
मी हरिभाऊ महाजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडनं उमेदवारी करणार आहे. या प्रभागामध्ये पेलिकन पार्कचा विषय आहे, अभ्यासिकेचा विषय आहे, महिलांचा बेरोजगारीचा प्रश्न आहे आणि या प्रभागात विशेष म्हणजे ह्या ह्या नागरिकांमध्ये खूप साधारण लोकांना शिक्षणासाठी हो, त्याच्या
तुम्ही त्याच्यावर काम करणार आहात? ठीक आहे. तुमचा काय?
मी मंगेश माधव क्षीरसागर शिवसंग्राम करणं इच्छुक आहे. प्रभाग क्रमांक
तुमचा अजेंडा काय ते सांगा.
नाले सफाई, चेंबर सफाई आणि गृह उद्योग लघु उद्योगासाठी मी सक्षम असेल.
एकंदरीत सगळे उमेदवार जे आहेत ते विकासाच्या दृष्टीने जे काही आपले अजेंडे आहेत ते समोर घेऊन या निवडणुकीला सामोरं जात आहे. परंतु येणारा काळ नेमका कोणत्या उमेदवाराला निवडून देतो हे जनताच ठरवणार आहे. नाशिकहून आपण आज प्रभाग क्रमांक एकोणतीस पाहत आहोत. video जर्नलिस्ट राहुल आरोडेसह अभिजित पाटील, maharashtra one.